गाडी व मोबाईलसाठी सतत होणाऱ्या पैशाच्या मागणीला कंटाळून चांदवड तालुक्यातील पिंपळगाव धाबळी येथील 21 वर्षीय विवाहितेने शुक्रवारी घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. विवाहितेच्या संतप्त नातलगांनी तिच्या सासरच्या दारातच शनिवारी चिता पेटवत अंत्यविधी केला. मोहिनी चंद्रकांत आहिरे असे मृत विवाहितेचे नाव आहे. विवाहितेस आत्महत्यास प्रवृत्त केल्याप्रकरणी पती चंद्रकांत, सासू अनिता, सासरा प्रकाश, भाया संदीप, जाऊ सरिता, सर्व राहणार पिंपळगाव धाबळी व ननंद पूजा आहिरे राहणार चांदवड यांनी छळ केला. तुझ्या माहेरून पैसे घेऊन ये, तुझे आईबाप भिकारी आहेस, त्यांनी लग्नात काहीच दिले नाही, तुझ्या आईबापाकडून घर संसाराचे सामान घेऊन ये, अशा मागण्या करत वारंवार तिला टोचून बोलत व शिवीगाळ, मारहाण, दमदाटी करत मोहिनीस आत्महत्येस प्रवृत्त केले. सासरच्या या सहा लोकांना अटक करण्यात आली आहे. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.